जय भीम.
जय भीम.
मी आपली पत्रिका आली माझ्याकडं व्हॉट्सअपला, धम्मज्ञान चॅरिटेबल ट्रस्टची. तर त्याच्यामध्ये हे बघितलं मी की सूर्याची माऊली माता रमाई गौरव पुरस्कार 2026. तुम्ही हा पुरस्कार जो आहे तो का देतात, देण्याचं कारण काय आहे आणि हा पुरस्कार सोहळा कशामुळे ठेवतात? मी तर दरवर्षी पण पत्रिका येतात माझ्याकडं, पण माझं काय येणं नाही झालं. पण ह्या वर्षी आवर्जून आलो मी की हा सोहळा कशा प्रकारे तुम्ही राबवतात, हा सोहळा राबवण्याचं कारण काय हे बघण्यासाठी मी आलेलो आहे. आणि तुम्ही किती वर्षापासून हा सोहळा घेतात, किती वर्षापासून हा कार्यक्रम राबवतात, त्याची थोडक्यात माहिती द्या मला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत काम करत असताना, म्हणजे आंबेडकरी चळवळीत काम करत असताना बऱ्याचशा क्षेत्रामध्ये मनासारखं काम करावं असं वाटत असताना काही क्षेत्रामध्ये काम काही करू शकलो नाही. परंतु बाबासाहेबांची आणि ह्या समाजाची आपल्याला काहीतरी देण आहे हे लक्षात घेऊन आम्ही गेल्या 5 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्तानं फूल, अगरबत्ती, मेणबत्ती आणि डीजे लावून नाचण्याऐवजी काहीतरी वेगळं करता येईल का? आणि त्याच दरम्यान माझ्या वाचण्यामध्ये असं आलं की बाबासाहेब आंबेडकरांनी एक जे बाहेर देशात जाऊन शिकून सवरून आले असे एक कलेक्टर झाले आणि त्या कलेक्टरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना बोलवलं आणि तर ते जे काही अधिकारी होते ते भीत भीत बाबासाहेबाकडं आले. बाबासाहेब त्यांना काय विचारतात, काय म्हणतात, काय मागणी करतात हा त्यांच्या पुढं फार मोठा प्रश्न होता. परंतु जेव्हा बाबासाहेबांचा ते सामोरे गेले तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं, तू एक गोष्ट कर, तू जे काय अधिकारी झाला आहेस, तू ज्या समाजातून आला आहेस त्या समाजाला तू दाखवण्यासाठी तुझ्या अमूल्य वेळातून काही फावला वेळ काढून तू ज्या वस्तीत राहतो, ज्या समाजात राहतो त्या ठिकाणी ही लाल दिव्याची गाडी घेऊन तू जा, म्हणजे इतरांना तुझ्यापासून काहीतरी घ्यावं असं वाटत. हाच उद्देश पुढे ठेवून आम्ही आमच्या समाजामध्ये ज्या मातांनी, ज्या भगिनींनी रमाईला आपली आई समजून आईच्या पावलावर पाऊल ठेवून आपला अत्यंत कठोर अशा पद्धतीचा श्रम करून, अडी अडचणीवर मात करून, संघर्ष करून आपलं कुटुंब सुधरावं, आपल्या कुटुंबाचा विकास व्हावा, आपल्या कुटुंबाला समाजामध्ये महत्त्व प्राप्त व्हावं म्हणून आपल्या मुलाला मुलीला शिक्षण देऊन, उच्च शिक्षण देऊन योग्य त्या प्रकारे त्याला त्याच्या स्वतःच्या पायावर उभं करून समाजामध्ये ताट मानेने जगण्याचा मार्ग दाखवला. अशा समाजामध्ये विखुरलेल्या रमाईच्या लेकींना आम्ही बाबासाहेबाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगरमध्ये जमा करतो आणि त्या महिलांना त्यागमूर्ती रमाईच्या नावाने सूर्याची सावली- माता रमाई गौरव पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करतो.
बरोबर. याच्या मागे म्हणजे असा उद्देश आहे तुमचा की हा गौरव केल्याच्या नंतर ज्या आपल्या परिसरातील ज्या महिला आहेत, त्या उपासक आहेत, की त्यांना तो पुरस्कार घेतल्याच्या नंतर एक उत्सुकता हे होईल की नाही, खरंच काहीतरी चांगलं आहे ना, आपण त्या मार्गाने गेलं पाहिजे, असं घडलं पाहिजे महिला, त्याच्यामुळे तुम्ही हा कार्यक्रम घेतात, असंच ना?
महत्वाचा मुद्दा असा आहे की चळवळीमध्ये काम करत असताना समाजाच्या सगळ्यात खालच्या थरामध्ये आपल्याला फिरता आलं.
बरोबर.
आणि त्यामुळं समाज घटकाची जी मानसिकता आहे हा आंबेडकरी कार्यकर्ताच ओळखू शकतो.
बरोबर.
आणि म्हणून आम्ही बघितलं की आमचे बरेचसे बांधव व्यसनाधीन आहेत, आर्थिक कंडिशन म्हणजे त्रासलेले आहेत, परंतु आमच्या ज्या माता भगिनी आहेत काबाड कष्ट करून आणून आपल्या कुटुंबाचा उद्धार करतात, मुलाला शिक्षण देतात, परंतु कुठंतरी म्हणजे निरुत्साह त्यांच्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता असते आणि झालेली आहे. म्हणून आम्ही ते ओळखून आमच्या त्या भगिनींना हा जो कार्यक्रम पाहून की समाजामध्ये आमच्यासारख्याच कंडिशनच्या महिला ह्या आपल्या कुटुंबाचा उद्धार केला, त्यांचा मुलगा इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, वकील झाला, प्राध्यापक झाला, आज त्या पद्धतीचा जे उदाहरण त्यांच्या समोर जाऊन त्यांनाही एक वेगळ्या पद्धतीचा त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण व्हावी हा हेतू या कार्यक्रम.
बरोबर. म्हणजे याच्यातून त्यांना हे पण समजलं जातं की माता रमाईचा किती त्याग होता, त्यांनी बाबासाहेबांना शिकण्यासाठी सुद्धा किती त्याग केला हे याच्यातून दिसून येतं. आणि जी महिला आहे त्यांना याच्यातून स्वतःला कसं घडवता येईल या कार्यक्रमातून त्यांना समजतं.
बरोबर.
असंच ना?
हो.
खूप मोठं काम आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्ही हा सोहळा पार पाडतात. तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि यापुढे पण तुमचा कार्यक्रम चालू राहू द्या, जेणेकरून की समाजामध्ये जे महिला आहेत शिकलेल्या नाहीत त्या पण शिक्षण घेतील पुढे चालून हा कार्यक्रम बघून, कारण त्यांना एक ऊर्जा तयार होईल त्यांच्यामध्ये, नाही काहीतरी खूप मोठी गोष्ट आहे, माता रमाईने एवढे कष्ट घेतले तर आपल्याला आता आता सगळं आयतं मिळतंय, आपण थोडी आयतं मिळतं तरी आपण शिकत नाही, तर ह्या गोष्टी बघून ते शिकतील आणि चांगल्या मार्गाने जातील.
तुमच्या या माध्यमातून मला एक फार नम्रपणानं या ठिकाणी मला समाजाला सांगायचे. खऱ्या अर्थानं जेव्हा मी हा कार्यक्रम माझ्या मिसेस ज्या धम्मज्ञान चॅरिटेबल ट्रस्टची अध्यक्ष आहे, या ट्रस्टमध्ये माननीय सुनीताताई इंगळे, परमेश्वर इंगळे, मायाताई इंगळे, सिद्धार्थ इंगळे व इतरही पदाधिकारी हे या ट्रस्टच्या माध्यमातून बाबुलतारा फाटा, पोखरी शिंगाडे या शिवारामध्ये बुद्धविहाराचं काम करतो आहोत. त्या ठिकाणी विपश्यना केंद्र व्हावं हा या ट्रस्टचा उद्देश होता. परंतु वयाचा तगादा आणि समाजातून तेवढं काही आपल्याला सहकार्य मिळालं नसल्यामुळं धम्मज्ञान चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून समाजाला काहीतरी देण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम गेल्या 5 वर्षापासून करत असताना आम्ही महाराष्ट्रातून कान्याकोपऱ्यातून तुरळक का होईना, परंतु आम्ही माता भगिनी या ठिकाणी बोलवल्याच्या नंतर पुरस्कार घेताना जे काही मुलं मुली त्या ठिकाणी येतात, अक्षरशः ते आपल्या कर्तृत्वान आईला तिच्या गळ्याला म्हणजे मिठी मारून जेव्हा ते रडतात, जेव्हा ते फार मोठ्या पद्धतीने जेव्हा त्याच्या वेदना व्यक्त करतात की माझ्या आईनं माझ्यासाठी काय केलं, ही जेव्हा भावना म्हणजे आम्ही त्या ठिकाणी ऐकल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आमचा कार्यक्रम आम्ही व्यवस्थितशीरपणे करतो आहोत. समाजाचं देण आहे या उद्देशानं हा जो कार्यक्रम आम्ही घेतो आहोत, कुठल्याही दुसऱ्या हेतून न घेता, राजकीय कुठल्या राजकीय यानं प्रेरित न होता हा कार्यक्रम आम्ही फार समाजासाठी करतो, याचा आम्हाला कुठंतरी मनाला समाधान वाटतं.
ओके, बरोबर, चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही जे बोललात की धम्मज्ञान चॅरिटेबल ट्रस्टनुसार तुम्ही बाबुलतारा फाटे येथे, शिंगाडे पोखरे येथे विहार पण बनवण्याचा प्रयत्न आहे तुमचा आणि तिथं जे उपासना केंद्र आहे तुम्ही तिथं बनवलेलं आहे, पण काही गोष्टीमुळं रखडलं गेलं, कारण की समाजानं त्याचा सपोर्ट केला नाही. तरी पण मी आपल्या प्रत्येक उपासकांना एक विनंती करतो की तुम्ही काहीतरी सहकार्य करा, जेणेकरून आता त्यांचं तर वय झालेलं आहे तरी पण ते करतायत, पण त्यांच्या वयानुसार ते करतात, ती खूप मोठी गोष्ट आहे, पण तुम्ही सुद्धा सपोर्ट करा, हीच माझी विनंती. जय भीम.
जय भीम.
फोटो काढायचा.